वर्षावास आणि उपोसथ. सर्व धम्मबांधवांना सविनय जय भीम. मंडळी, आज आपण वर्षावास आणि उपोसथ याबद्दल थोडी माहिती घेऊया. तथागत बुद्धांनी लोकांच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो धम्म सांगितला तो धम्म लोकांपर्यंत पोहोचावा आणि मानवाचे जीवन सुखकारक व्हावे यासाठी तथागत बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला धम्मप्रसार व प्रचारासाठी आदेश दिला आहे, तो आपण पाहूया. चरत भिक्खवे चारिका बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अथात्त हिताय देव मनुस्सान देसेत भिक्खवे धम्म अधिकल्याण मज कल्याण परियोसान कल्याण सात सबग ब्रह्मचर्य पकासत. याचाच मराठीमध्ये अर्थ असा होतो की भिक्खू बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, मानवांना कल्याणकारी धम्मोपदेश करण्यात तुम्ही प्रवृत्त व्हा. प्रारंभी कल्याणपद, मध्यंतरी कल्याणपद आणि शेवटही कल्याणपद अशा धम्म मार्गाचा लोकांना उपदेश करा. तथागत बुद्धांनी भिक्खू संघाला आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या कालावधीत एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा अधिक अभ्यास करीत आसपासच्या परिसरातील उपासकांना धम्मज्ञान देण्याबाबत सूचना दिल्या. आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा हा काळ वर्षावास म्हणून तेव्हापासूनच संपन्न होऊ लागला. वर्षावास हा इसवी सन पूर्व 527 म्हणजे तथागत बुद्धांच्या काळापासून वर्षावास सुरू आहेत. तथागत बुद्धांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व 527ला मृगदाय वन ऋषीपतन सारनाथ येथे व्यतीत केला व इसवी सन पूर्व 483ला शेवटचा 45वा वर्षावास केला. त्यांनी स्वतः श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह इत्यादी विहारात वर्षावास केले. वर्षावास काळात भंते प्रवचन देतात. उपासकसुद्धा आवर्जून भंतेंचे प्रवचन ऐकायला उपस्थित राहतात आणि काही उपासक वर्षावास काळात उपोसथ सुद्धा करतात. 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायांसोबत हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला होता. जुन्या धर्मातील अनिष्ट परंपरासुद्धा नाकारल्या, पण काही बौद्ध संस्कृतीमध्ये असलेल्या परंपरा हिंदू परंपरेसमान वाटत असल्याने काही धर्मांतरित बौद्धांकडून विरोध असल्याचे निदर्शनास आले. त्यापैकी उपवास हा हिंदू लोक करतात, तर बौद्ध परंपरेमध्ये उपोसथ आहे.
बुद्ध परंपरेतून अशा बऱ्याच गोष्टी इतरांनी आत्मसात केल्या आहेत. दोन्हीही नामाभिधान सारखे वाटत असल्याने बौद्ध उपासकांचा गैरसमज होतो. काही बौद्ध बांधव तर बुद्धाने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपोसथ सांगितलेच नाही असे म्हणतात, तर काही म्हणतात की ते फक्त भिक्खूसाठी आहे. असे उपोसथ विरोधी लोक उपोसथ करणाऱ्याचा उपहासही करतात. म्हणून बौद्ध साहित्यात असलेले आपण संदर्भ बघूया. बौद्ध परंपरेत उपोसथ हे पौर्णिमा व अष्टमीला करतात, तर हिंदूंचा उपवास दिवसानुसार असते. कोणी सोमवार धरतो, कोणी शनिवार, कोणी शुक्रवार इत्यादी देवाच्या तिथीनुसार ते उपवास करतात. तसे बौद्ध परंपरेत नाही, हाच तो फरक. तथापि हिंदू बांधवसुद्धा श्रद्धेने उपवास करतात. त्रिपिटकाचे अंगुत्तर निकायामध्ये काही उल्लेख आहेत. चातुर्दशी पद्मसी याच पक्कस्स अठ्ठमी पाटिहारय्य पक्कदा अठंग सुसगामात उपोसथ अपवेस्सेय योपिस्स मादिस नरोत्ती. याचाच अर्थ, जो भी नर मेरे सदृश होना चाहे वह पक्ष की चतुर्दशी अमावस्या की एक दिन पूर्व का दिन, पूर्णिमा, अष्टमी तथा प्रतिहार्य पक्ष को 8 शिलों का उपोसथ करे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात सप्ताहामागून सप्ताह उपोसथ करा असे स्पष्ट नमूद केले आहे. ह्याची माहिती तुम्हाला भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यांच्या पृष्ठ 345 यावर मिळू शकते. तर बौद्ध परंपरेत पौर्णिमा, अष्टमी, चतुर्थी या दिवशी उपोसथ करण्यासाठी त्या दिवशी 8 शील पालन करतात. पंचशील आणि 3 अधिक शील दुपारी 12 वाजेपूर्वी जेवण करतात व सायंकाळी किंवा रात्री भोजन करीत नाहीत. उपोसथ करण्याचा उपदेश देण्यामागे उपासकांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी उपोसथ चांगले असल्याने बुद्धाने उपासकाला उपोसथ करण्याचे उपदेश दिला असावा. बुद्ध विनाकारण तर उपदेश देणार नाहीत. ते स्वतः व भिक्खू संघ एकदाच भोजन करायचे. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात उपोसथाबद्दल उल्लेख आहेत. हिंसा, चोरी, असत्य भाषण, सुरापान, व्याभिचार यापासून परावृत्त व्हा. सप्ताहामागून सप्ताह उपोसथाचे व्रत ग्रहण करा आणि श्रद्धामय अंतःकरणाने अष्टशिलेचे पालन करा. प्रातःकाळी पवित्र श्रद्धामय चित्ताने वरील उपोसथ व्रत स्वीकारल्यानंतर यथाशक्ती भिक्खूंना अन्न आणि पेय द्या. आपल्या आईवडिलांचा सन्मान राखा. उपजीविका सन्मानाने करा. असा एकनिष्ठ उपासक दिव्य जगात प्रवेश करील. बुद्ध परंपरेत बुद्धांना, धम्माला व संघाला 3 वेळा वंदन केल्यानंतर त्रिशरण ग्रहण केल्यावर हे 8 शील ग्रहण करण्याची प्रतिज्ञा घेतात. त्या प्रतिज्ञा आपण पाहू. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मी प्राणी हिंसा करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मी चोरी करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो. कामे सुमिच्चाचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहीन अशी मी प्रतिज्ञा करतो. मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मी असत्य बोलणार नाही अशी मी प्रतिज्ञा करतो. सुरामेरय मज्जपमाद ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मी मद्यपान करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो. पंचशीलाशिवाय अधिक 3 शील भगवान बुद्धांनी सांगितले आहेत. एकूण 8 शील आहेत. त्याला अष्टशील असेही म्हणतात. उपासकांना पंचशील अनिवार्य आहे. उपोसथाच्या दिवशी उपासक 3 शिलांचे पालन करतात. विकाल भोजना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजेच अवेळी भोजन करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो. नच्चवगीत वादित विसुकदस्सना मालागंध विलेपन धारण मंडन विभूसनाटान वेरमणी सिक्खापदम समाधियामी. नृत्य, संगीत आणि तमाशा यांच्या रममाण होणार नाही अशी प्रतिज्ञा करतो. पुष्पमाळा, अत्तर, सुगंधी द्रव्य किंवा अलंकार धारण करणार नाही अशी प्रतिज्ञा करतो. उच्चासयना महासयना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. उच्च बिछाना यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. याशिवाय अष्टांगिक मार्गाचे पण पालन केले जाते ते असे. सम्यक दृष्टी या तत्वाची व्याख्या केली आहे. सम्यक दृष्टी म्हणजेच परिपूर्णता होण्यासाठी असलेली दृष्टी. जग हे आंधळ्याची जत्रा आहे. वासनेने हपापलेल्या लोकांना जीवनाचा मार्ग दिसत नाही. जेव्हा आपण अष्टशीलाचे पालन करू तेव्हा ती जीवनाची पहिली पायरी आहे सम्यक दृष्टी, म्हणजे मुक्त चिंतन, मुक्त चित्त. सम्यक संकल्प यांचा अर्थ असा की आमचे ध्येय, आमचे कर्म, आमच्या अपेक्षा, आमच्या आकांक्षा श्रेष्ठ कल्याणकारी असाव्या, त्या अयोग्य असू नये. सम्यक वाणी. मनुष्याने सत्यच तेच कथन केले पाहिजे, असत्य कथन करू नये. दुसऱ्याप्रती अभद्र कथन न करणे, निरर्थक, व्यर्थ, मूर्खतापूर्ण कथन न करणे. सम्यक कर्मात योग्य आचरण करणे. सम्यक आजीविका. उपजीविका करण्याचे अनेक मार्ग आहेत. काही हीन आहेत, काही श्रेष्ठ आहेत. हीन मार्ग इतरांना दुःखी करतात, इतरांवर अन्याय करतात. श्रेष्ठ मार्ग इतरांचे नुकसान करीत नाहीत, इतरांवर अन्याय करत नाहीत. सम्यक आजीविका असलीच पाहिजे.
सम्यक व्यायाम म्हणजे मनात चांगले विचार संवर्धित करणे, यासाठी परिश्रम घेणे. सम्यक स्मृतीचा अर्थ असा की विचारप्रवणता आणि चित्ताची एकाग्रता यांचा अर्थ चित्ताची निरंतर जागरूकता, चित्ताने अकुशल वासनांवर निरंतर दृष्टी ठेवणे व ते दूर ठेवणे याला सम्यक स्मृती म्हणतात. सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची सवय लावणे. या अष्टनियमाचे पालन करून जीवन संस्कार घडवण्याचे मार्ग आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे की गंधमाला धारण करू नका, आपला बिछाना भूमीवर पसारा, प्रत्येक उपोसथाच्या दिवशी हे व्रत ग्रहण करा आणि सिद्ध अंतःकरणाने हे अष्टांगिक व्रत सणासारखे पाळा. प्राप्तकाळी हे व्रत ग्रहण करून धर्मशाली व श्रद्धायुक्त चित्ताने याचकांना अन्न पाणी दान करा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या पाली या शब्दकोशात उपोसथाचा उल्लेख आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवदीक्षितांसाठी लिहिला. तसा मनोदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून येथे जागतिक धम्म परिषदेत 4 डिसेंबर 1954ला व्यक्त केला होता. 14 ऑक्टोबर 1956ला धम्मदीक्षेनंतर नागपूर येथे श्याम हॉटेलला आले. ते तिथेच थांबले होते. त्यांनी कार्यक्रमाची टेप ऐकली, म्हणाले, माझ्या आजच्या जीवनातील अति महत्त्वाचा दिवस आहे. या जन्मामध्ये मला जे साध्य करायचे ते मी केले आहे. आज माझे उपोसथ आहे. आज मी रात्री जेवण घेणार नाही. धम्म हा विवेकवादी आहे. आपल्या शरीराला योग्य वाटेल तसा धम्म आचरणात आणणे, अतिरेक न करणे हाच विवेक आहे. 3 महिने उपोसथ करणे काही सोपे नाही. म्हणून बौद्ध उपासकांनी वर्षावासात उपोसथ केलीच पाहिजे असे मात्र कोणत्या ग्रंथात मला आढळले नाही. परंतु उपासकांनी उपोसथ केले तर धम्मविरोधी कृतीही होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात असे म्हटले आहे की जे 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 उपदेश भिक्खूला केले ते उपासकांनाही लागू पडणारे आहेत. भिक्खूंनी मात्र ते कटाक्षाने कडकपणे पालन करायचे आहे. उपासकाला कडक निर्बंध नाहीत. उपासक स्वेच्छेने निर्णय घेऊ शकतो. हाच तो फरक.